आमच्या अर्चनाताई, राम जगताप, शेषधर प्रजापती, या ठिकाणी उपस्थित असलेले अश्विनी गायकर मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, दिनांक 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि या ठिकाणी मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आमचे दोन्ही उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून या सगळ्यांना आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी सांगतो की गेले 5 वर्ष इलेक्शन झालेले नव्हते. कोविडचा काळ चालू होता, ओबीसींचा आरक्षणाचा वाद कोर्टामध्ये असल्यामुळे इलेक्शन झाले नव्हते, परंतु खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आता सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी गेली 5 वर्षापूर्वीचे नगरसेवक होते भाजपाचे, त्यांच्या बाबतीत मी सांगेन की या प्रभागाचा अजूनही चांगल्या प्रकारे विकास करता आला असता, परंतु तो केलेला नाही. या ठिकाणी अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. नेहमी मी वारंवार तक्रार करतो. मी सुद्धा या प्रभागातलाच एक मतदार आहे, त्यामुळे मी बऱ्याचशा वेळा पालिकेला कळवतो की या ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेत. त्या पार्किंगच्या जागेमध्ये अनधिकृत बसेस, गाड्या सगळ्या अशा लागलेल्या असतात, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. या शहरातले जी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील ते आदरणीय वामनदादांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय, सगळ्या सगळ्या गल्ली बोळापासून सगळे रस्ते त्यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत. या शहराचा सुनियोजित असा विकास आपल्या बदलापूरकरांना करायचा असेल तर निश्चितपणे मी सांगतो, आपल्या सर्व उमेदवारांना, शिवसेनेचे ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी सगळ्यांना विजयी करा. हे इथे लोक येतील, भूलतापा देतील, खोटी आश्वासने देतील, पैशाचाही पाऊस पाडतील. राजनजी, लक्षात ठेवा, हा? मताला पैशाचाही पाऊस भरपूर पाडतील. जरा सावध राहा. आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जरा लक्ष देऊन राहा, कारण त्यांना सवय आहे मतं विकत घेऊन जिंकून यायची. परंतु यावेळेस या मतदारसंघामध्ये निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की बदल झालेला असेल आणि आमचे सगळे उमेदवार विजयी होतील. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई म्हात्रे, आम्ही फक्त औचित्य बघतोय, 3 तारखेची वाट बघतोय की आमच्या वीणाताई किती मताधिक्याने विजयी होणार आहेत, लक्षात ठेवा. आणि शिवसेनेचा भगवा पालिकेवर भडकणारे, शिवसेनेची एक हाती सत्ता येणार आहे. साधारण 35 ते 36 सीट्स या शिवसेनेच्या येतील. आज शहरामध्ये वामन म्हात्रेंच्या नेतृत्वाखाली एक झंझावात निर्माण झालेला आहे. आज हे नुसतं फक्त विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलतात, परंतु असं काही नाही. खोटा विकास हे या लोकांनी केलेला आणि खोटी आश्वासनं देण्यापलीकडे यांच्याकडे काही नाहीये.
खऱ्या अर्थाने बदलापूरचा जर सर्वांगीण विकास करत असेल तर वामन म्हात्रे आणि विनाताई म्हात्रेंच्या हातात आपल्याला हे सूत्र द्यायला लागतील, तेव्हा निश्चितपणे या शहराचा विकास होईल. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो की 2 तारखेला आपले मित्रमंडळी असेल, सगळे सोयरे असेल, सगळे जे कोण आपल्या परिवारातले असेल, प्रत्येकाला सांगा की शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना आपल्याला विजयी करायचंय. त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह बटन दाबून आपण त्यांना विजयी करायचंय, असं मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करायला आलोय आणि निश्चितपणे तुम्ही सर्व मला साथ द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वेळ नाही आमचा. परत तुम्ही सभा घ्या.
आपण जर बघत असाल तर आता जे आहे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सोहळा जो आहे पार पडलेला आहे.
प्रभाग क्रमांक 6 मधील कार्यालयाच्या संपर्क कार्याच्या उद्घाटनानिमित्त जमलेल्या सर्व प्रभागातील माझ्या माता भगिनी, सर्व नागरिक, तसंच व्यासपीठावर उपस्थित असले संजयजी जाधव, माजी नगराध्यक्ष प्रकाशजी टांगसलकर, राजेंद्र चव्हाण, उमेदवार पूजा टांगसलकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणा म्हात्रे, सरुटकर मॅडम, राम जगताप, निर्देश आमच्या सागर मोहिते, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि नरेंद्र गायकर, राजेंद्र क्षीरसागर, अरविंद गायकर, सोहल खरे, अर्चनाताई तर आहेतच आपल्या, यांनी सर्वांनी व्रत घेतलेलं आहे की राजेंद्र चव्हाण आणि आमच्या पूजाताई टांगसलकर यांना निवडून आणायचं आहे. आणि मला वाटतं पायाला भिंगरी लावून गेले 8-10 दिवस या प्रभागामध्ये प्रचार करत आहात. जो दत्तचौक हा प्रभाग होता त्या ठिकाणी आपल्या आरतीताई टांगसलकर आणि प्रकाश टांगसलकर यांनी मोठी विकासाची कामं गेले 10-15 वर्ष सातत्यानं नगरसेवक येऊन त्या ठिकाणी मोठी विकासाची कामं केलेली आहेत. पण हा जो इकडचा प्रभाग होता 14 नंबर जुना, हा एकदम बकाल आणि बकास, म्हणजे आता जाधव साहेब तर या ठिकाणचे रहिवासी आहेत, या ठिकाणी नाला असेल, त्या नाल्यामध्ये दुर्गंधी असेल, या ठिकाणची कचऱ्याची समस्या असेल, या ठिकाणून जो येणारा बसस्टॉपवर येणारा रस्ता तो खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, ही दुरावस्था प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी झालेली असायची. आणि कुठेतरी या राजेंद्र घोरपडे यांना मी रिक्वेस्ट करायचो तेव्हा तो रस्ता बनवून द्यायचे. पण आता नक्कीच घरातलाच नगराध्यक्ष त्या ठिकाणी नगरसेवक होणार आहे, म्हणून राजेंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जे आपलं गांधीनगर आहे त्या गांधीनगरमध्ये चांगली SRS scheme राबवून त्या ठिकाणी माझ्या सर्व माता भगिनींना चांगल्या दर्जाची घरं देण्याचं काम राजेंद्र चव्हाण आणि आम्ही सर्व शिवसैनिकांनी संकल्प केलेला आहे. त्या ठिकाणचा जो नाला आहे तो आता त्याचं वर्क ऑर्डर झालेलं आहे, राजेंद्र त्याचं लगेच काम चालू होणार आहे.
वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. त्या नाल्याची दुर्गंधी सुद्धा राहणार नाही. जे बाजूला जी मशानभूमी आहे ती सुद्धा चांगली आपण अद्ययावत करणार, जेणेकरून बाजूचा विभाग आहे त्या ठिकाणी पोल्युशन होणार नाही, कुठच्या प्रकारचं वास वाडे झाल्यानंतर येणार नाही, असं पोल्युशन विरहित ती मशानभूमी आपण करणार आहोत. अहोरात्र या ठिकाणी राजेंद्र चव्हाण आणि त्याची सर्व टीम गांधीनगर या प्रभागामध्ये काम करत आहे. जी बदलापूरमध्ये पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे या विभागामध्ये, ती सुद्धा समस्या जानेवारीमध्ये त्याचं काम चालू होऊन 6 महिन्याच्यात हे टँकरमुक्त बदलापूर होण्याचा संकल्प एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. तो सुद्धा पूर्णत्वाला आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून नेणार आहोत. भरपूर विकासाची कामं सांगण्यासारखी आहेत. आज हे प्रचार कार्याचं उद्घाटन आहे. नक्कीच आता पूजाताई टांगसाळकर यांच्या इथं आपण एक सभेचं आयोजन होणार आहे. त्या ठिकाणी नक्कीच प्रकाशजी टांगसाळकर यांनी केलेली 15 वर्षातली कामं, जे उमेदवार आहेत तिकडनं जे आमच्या बेलवलीवरनं उमेदवार आलेले आहेत पूजाताई तर त्यांनी सुद्धा मला वाटतं काहीतरी मतचोरी केलेली असं काहीतरी कोणतरी सांगतात की 800 का किती मतं त्या ठिकाणून त्यांनी आणलेली आहेत. मी नक्कीच नेहमी सांगत असतो की तिथले जे स्थानिक मतदार असतील त्यांना आपला लोकप्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क असतो, पण असे मतं इकडनं त्या वार्डात त्या वार्डात स्वतःला निवडून येण्यासाठी नेतील आणि नंतर तिथल्या स्थानिक लोकांवर अन्याय करतील, त्यांना भेटणार सुद्धा नाही. ही वृत्ती आहे ही कुठेतरी आपण लोकप्रतिनिधी थांबवली पाहिजे आणि चांगलं लोकोपयोगी विकासाचं काम त्या त्या प्रभागातल्या त्या त्या व्यक्तीने केलं पाहिजे. आता मी सुद्धा 36 नंबरला चैतन्य संकुला उभा आहे. मी सुद्धा वाढवली आणि आमच्या शांतीनगरची मतं तिथं घेऊन गेलो आणि निवडून आलो, तर तिथल्या लोकांना समाधान होणार नाही की आम्ही वामन म्हात्रेला मत दिले, आमच्या वामन म्हात्रे आमच्या मतावर निवडून आलेला आहे, तर आणि तरच त्या प्रभागाचा विकास करेल, ही शाश्वती त्या लोकांना पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही सर्व स्थानिकांनी एकजूट करून या सर्व उमेदवार आहेत यांनी ज्यांनी ज्यांनी मतं तिकडनं इकडनं त्या प्रभागात निवडून येण्यासाठी आणलेत त्या मतावर निवडून न येता त्यांना या ठिकाणी हद्दपार करा. पुन्हा अजून बदलापूर शहरामध्ये जे जे बोगस मतदार आहेत आम्ही त्यांचे फोटोसहित शोधून काढलेले आहेत आणि ते जर मतदानाला आले, जे ग्रामीणमध्ये राहतात, मग काटई, कोला, सापाड, मग डोंबिवली विभाग असेल, त्या ठिकाणी कर्जत असेल, इकडं आमचा बारवी डॅम विभाग असेल, बरेचसे लोक या 3 नंबर वार्डामध्ये किंवा इथे आहेत, तर त्यांना आम्ही चोप देण्याचं ठरवलेलं आहे. आणि जर निवडणूक आयोग आम्ही स्वतः लेखी तक्रार 2 दिवसानंतर दोन्ही पोलीस स्टेशनला त्याच्या नावानिशी करणार आहोत. आणि जर ते या ठिकाणी मतदान आलं त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा असं शिवसेनेतर्फे आम्ही सांगणार आहोत. आणि त्या दिवशी जर काही लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तिथले पोलीस आणि निवडणूक आयोगाचे जे अधिकारी असेल यांच्यावर राहील असं मी या आजच्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त त्या लोकांना थोडी सांगू इच्छितो.
दादा, क्रमांक 6 मधून आपण जर बघत असाल तर अपक्ष म्हणून किरण भोईर आणि प्रियंका आशिष दामले देखील बघायला मिळत आहेत, ज्यांनी जे आहेत बलाढ्य सांगितले जात आहेत, परंतु अनेक वेळेला मतदार यादीमध्ये देखील घोळ जो आहे त्यांच्या माध्यमातून होत गेला असं सांगितलं जात आहे आणि खूप काही आश्वासने दिली जात आहेत, खोटी आश्वासनं आहेत. काय बोलाल याबद्दल?
खरं त्यांनी आपण एखादा लोकप्रतिनिधी व्हायचं असेल तर त्या स्थानिक लोकांच्या जीवावर झालं पाहिजे. इकडनं तिकडनं मतचोरी आणून नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून या मतदार यादीमध्ये जर ती नावं टाकून निवडून येणार असेल तर मला वाटतं नक्कीच इथली ही जनता त्यांना स्वीकारणार नाही. आणि हा संदेश पूर्ण बदलापूर शहरामध्ये गेलेत. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मतदार यादीमध्ये इकडची नावं तिकडं मुद्दामून ज्यांनी आणलेत अशा उमेदवाराला जरी माझा शिवसेनेचा असेल तरी त्याला कोणीही मतदान करू नये असं आव्हान या बदलापूरच्या जनतेला करेल आणि नक्कीच ही बदलापूर जनता सुज्ञ आणि अशा उमेदवाराला घरी बसवल्याशिवाय ते राहणार नाही.
मॅडम, काय बोलाल आज या ठिकाणी जे आहे प्रचार कार्यालय जे आहे सुरुवात होते आहे, पूजा टाकसाळकर असू द्या आणि राजेंद्र चव्हाण असू द्या, कशी शुभेच्छा द्या?
आज प्रभाग क्रमांक 6 मध्ये उपस्थित असलेल्या सभेसाठी सर्व मान्यवर आणि सभेसाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी कार्यकर्ते, आज या प्रभागामध्ये सर्व आमचं शिवसेनेचा झेंडा तर नगरपालिकेवरती फडकलेलाच आहे. मग अशी आमची शिवसेनेची एक हाती सत्ता आले तर आम्ही अनेक उमेदवार एकजुटीने जाऊ आणि नगरपालिकेवर भगवा फडकवू. ही सर्व माझी इच्छा आहे का आम्ही जाणार नक्की, हे आजच्या दिवशी वचन देते आपल्याला. धन्यवाद.
आपण जर बघत असाल तर दादाशी बोलूया. दादा, काय वाटतं, पक्ष जे आहे आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर जे आहे काही बदल आपल्याला जाणवत आहेत का, कुठेतरी समाधान आहे का?
निश्चितपणे वामन म्हात्रेंचं नेतृत्व आणि कर्तृत्व या दोन्ही गोष्टी बघून मी वामन म्हात्रेंकडे आलोय, त्यांच्या पक्षात आलोय. निश्चितपणे ज्या निष्ठेने गेली 25 वर्ष मी काँग्रेसची सेवा केली होती त्याच निष्ठेने पुढची 25 वर्ष मी शिवसेनेसाठी देणार आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, असं बोलले जात आहे की युती जी आहे ती फक्त प्रियंका दामले जे आहेत त्यांनी निवडून यायला पाहिजे किंवा त्या जिंकल्या पाहिजेत म्हणून फक्त एका सीटासाठी जी आहे ती युती केली गेली राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये, परंतु आता आपण देखील जर बघत असाल मतदार यादीमध्ये एवढा मोठा घोड आपण उघडकीस आणून जे आहे कुठेतरी त्यांना चांगलंच उत्तर दिलेलं आहे, यावर काय बोलाल?
मी या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छिते की त्यांनी त्याच्या बायकोसाठी युती केली आणि या बापांनी त्याच्या लेकीसाठी युती मोडली.
छान, एकदम प्रतिउत्तर जे आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. दादांशी आपण बोलूया. राजन चव्हाण आपल्यासोबत असणार आहे. राजेंद्र चव्हाण दादा, दादा काय बोलाल आज?
आज मी सांगतोय की आमचे शहर प्रमुख इथे आज कार्यालयाचं ओपनिंगसाठी आलेलं आहे. हा प्रत्यक्षात बघितलं असता इथे संपूर्ण जनता जी आहे, जनता त्यांच्या आतुरतेने वाट बघत होती. गांधीनगर परिसर म्हणा, सरोजनगर परिसर, खाऊगल्ली परिसर आणि दत्तचौक परिसर येथे संपूर्ण हे कार्यकर्ते आणि वोटर आहेत. ही विजयाची नांदी नाही, विजय झाल्याचंच निशाण आहे. पण शहर प्रमुखांची बोलणं आहे की लक्षात घ्या, गाफील राहू नका. आणि
तुमच्याच प्रभागात येऊन जे आहे नागरिकांना सांगितलं जात आहे, आम्ही शिवाजी महाराजांचे स्मारक उभारू, भुयारी मार्ग बनवू, ब्रिज बनवू, त्याबद्दल काय बोलू?
आदर्श समोर आहे, करणार आहे. त्याच्यापेक्षा 1.5 कोटी रुपये म्हणजे खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक, ओरिजिनल स्मारक उभा कराय त्यांचा म्हटलं तर दादांचा आशीर्वादाशिवाय होऊ शकत नव्हतं.
बघत रहा आपले बदलापूर. स्वप्ना.
शिवसेना!
बदलापूर.